हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनवर तुम्ही टेलिग्राम फ्रॉडविषयी बघत असाल तर हा फ्रॉड टेलिग्रामवरून आणि इंस्टाग्रामवरून कसा होत आहे याची मी व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आपण विषयांतर करत आहोत, आपला विषय सोडून मी ही व्हिडिओ आज का बनवत आहे तर हा फ्रॉड झालेला आहे, माझ्यासोबतच झालेला आहे. ॲक्च्युली इंस्टाग्रामवरती मला वेगवेगळे पॉपअप्स येत होते, जसं की मीशोवरती, त्याचसोबत मिंत्रावरती काम करायचं, पार्ट टाईम काम करायचं, वर्क फ्रॉम होम करायचं आणि तुम्हाला दिवसाला दोन तीन हजार रुपये मिळणार. आता घरबसल्या एवढे सगळे पैसे मिळणार म्हणून माझ्यासारखी एक रेग्युलर हाऊसवाईफ किंवा एखादा स्टुडंट दोन तीन हजार घरबसल्या मिळणार या नादात त्या लिंकवरती क्लिक करतात. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर पुढे होतं काय तर आपल्याला ती लिंक व्हॉट्सअपमध्ये घेऊन जाते. व्हॉट्सअपमध्ये एक अशी अननोन व्यक्ती असते जी आपल्याला मेसेज करते की हाय, तुमचं स्वागत आहे, तुम्ही दिवसाला दोन तीन हजार रुपये कमवू शकता, फक्त एक टास्क टास्क तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. मग ती आपल्याला एक लिंक देते आणि त्या लिंकवरून काय करायचं की त्यांनी जो आपल्याला गुगल ॲड्रेस दिला आहे त्याच्यावरती रिव्ह्यूज आणि फाय स्टार द्यायचे आणि ते दिल्यानंतर ते आपल्याला एका वेळेला दोनशे रुपये देतात. त्यावेळेला ते आपल्याकडून आपले बँक स्टेटस म्हणजे बँक डिटेल्स घेतात किंवा फोनपे I D घेतात आणि ते आपल्याला पैसे देतातसुद्धा. पहिल्या वेळेला पैसे देतात आणि त्यानंतर आपल्याला एक टेलिग्रामची लिंक देतात. टेलिग्रामची लिंक दिल्यानंतर हे लोकं करतात काय तर टेलिग्रामवरती एक दुसरा एजंट असतो जो आपल्याला दुसऱ्या टास्कची लिंक देतो, दुसऱ्या ग्रुपमध्ये ॲड करतो आणि सांगतो काय की ह्यामध्येही तुम्हाला जे जे टास्क ओपन होतील त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे, त्यावरती गुगल रिव्ह्यूज आणि फाय स्टार द्यायचे आहेत आणि ते दिल्यानंतर तुम्हाला पर टास्क पन्नास ते सत्तर रुपये देणार. तर एक दिवसभर आपल्याकडून सात आठ टास्क करून घेतात आणि दिवसाचं आपल्याला पहिल्यांदा दोनशे तीनशे रुपये पेमेंट करतात सुद्धा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत आपल्याला हाच टास्क गेम परत खेळायला लावतात आणि त्यावेळेला आपल्याला बोनस पॉईंट्स वगैरे देणार, हे सगळं आपल्याला ते लोकं सांगतात आणि मग आपल्याकडून परत तेच टास्क करून घेतात. म्हणजे स्टार्स द्यायचे, रिव्ह्यूज द्यायचे किंवा लाईक करायचं किंवा यूट्यूबवरती असेल तर शेअर सबस्क्राईब करायचं आणि नंतर ते आपल्याला आपले टास्क कंप्लीट करून संध्याकाळी सांगतात की आज तुमचे एवढे एवढे पैसे झाले आहेत, दोन तीन हजार रुपये झाले आहेत. आणि मग म्हणतात काय की तुमची ही अमाऊंट तुम्हाला त्यावेळेलाच मिळेल ज्या वेळेला तुम्ही आम्हाला पैसे द्याल, म्हणजे आमच्यावरती आमच्या मर्चंटवरती पैसे लावाल. मग ते एका वेळेला आपल्याला सात हजार, दहा हजार किंवा पन्नास हजाराची स्कीम सांगतात. तुम्ही ज्या वेळेला ही एवढी अमाऊंट आमच्याकडे डिपॉझिट करणार त्याच्या दुप्पट अमाऊंट तुम्हाला मिळणार.
आणि समोर तुम्ही बघतच असाल की कसं कसं त्यांनी ट्रान्झॅक्शन्स आपल्याला दिले आहेत. सुरुवातीला ते आपल्याला पैसे देऊन आपल्याकडून आपला विश्वास जिंकून घेतात आणि त्यानंतर आपल्याला सांगतात की तुमचे पैसे आमच्याकडे खूप सेफ आहेत आणि आपल्याला असे स्क्रीनशॉट दाखवतात, जसे समोर स्क्रीनवर दाखवले आहेत. असे स्क्रीनशॉट दाखवून ते आमची वेबसाईट किती ट्रस्टेड आहे याचं एखादं सर्टिफिकेटही देतात. आता ते किती खरं आहे किती खोटं आहे हे आपल्याला काहीच माहीत नसतं, पण आपण काय विचार करतो, दुसऱ्या लोकांनी जर पैसे लावले तर आपणही लावूया, म्हणून आपण डोळे बंद करून दोन तीन हजार रुपये किंवा सात आठ हजार रुपये देतो आणि त्यानंतर परत कधीच ती लिंक किंवा कोणीच आपल्याला व्हॉट्सअपवरती कॉल करत नाही. पूर्ण सगळे अकाउंट त्यांचे ब्लॉक झालेले असतात, ते आपल्याला पूर्णपणे ब्लॉक करून टाकतात. कुठे कॉल नाही, कुठे काही नाही. आपण ज्या ज्या लिंक्स क्लिक केलेल्या असतात किंवा कुणाकुणाला रिव्ह्यू पाठवलेले असतात त्या हॉटेलमध्येही आपण कॉल करून विचारतो की तुम्ही कुणाला असं करायला सांगितलेलं आहे का, तर आपल्याला कुठून काहीही इन्फॉर्मेशन मिळत नाही आणि आपले सगळे पैसे पाण्यामध्ये जातात. तर तुम्हालाही असे इंस्टाग्रामवरती मेसेजेस येत असतील की दिवसाला तुम्ही घर बसल्या पार्ट टाईम जॉब करून रेग्युलरली दोन तीन हजार रुपये कमवू शकत असाल तर कृपया अशा कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका आणि कुणालाही आपले कष्टाचे पैसे देऊ नका. तुम्ही विचार करा, आपलं शिक्षण काही नसताना, दहावी बारावी असताना, कोणताही एक्सपिरियन्स नसताना कोण का म्हणून आपल्याला दिवसाला दोन तीन हजार रुपये देईल बरं? हा विचार आपण करायला हवा. आता मी ह्या गेममध्ये आधी पण खेळले होते. मी कधीच माझे कष्टाचे पैसे असे कुणालाही काहीही माहीत नसताना कधीही देत नसते. मी दोन दिवस तीनशे रुपये कमावले, त्याच्यानंतर त्यांनी मला सात आठ हजार रुपये मागवले आणि त्यानंतर ना मी त्यांना पैसे दिलेच नाहीत. आणि त्यानंतर मला बाकीच्यांच्याकडून कळलं, हे जे लोकं त्या ग्रुपमध्ये ॲड होते, ज्यांनी ज्यांनी पैसे लावलेले होते त्या सगळ्यांचे पैसे पाण्यामध्ये गेलेले होते. मी थोडासा स्मार्टली विचार केला आणि मी माझे एक रुपयाही त्या वेबसाईटवरती लावला नव्हता. त्यांच्याकडून जे दोनशे तीनशे रुपये घेतले तेवढेच, आणि त्यानंतर मी पूर्णपणे ती वेबसाईट ब्लॉक करून टाकली. तुम्हालाही असे कोणत्याही लिंकवरती क्लिक करून पैसे कमवायचे असतील आणि तुम्हाला वाटत असेल की हे खूप ट्रस्टेड आहे, तर असं काहीही नाही. तुम्हाला जर जॉब करायचा असेल तर कोणीही तुमच्याकडून जॉब करण्यासाठी पैसे मागत नाही. कोणतीही एजन्सी असेल किंवा नोकरी डॉट कॉमवाले असतील की तुम्हाला जॉब लावण्यासाठी पैसे मागत असतील तर कुणालाही पैसे देऊ नका. हे कष्टाचे पैसे कुठेही वाया घालवू नका आणि ही व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.